नमस्कार. मातृ मित्रवर्ग, बंधू भगिनीनो, नरहरनाथ महाराजांचा अभंगाचं निरूपण प्रवचन करत आहे. नरहरनाथ महाराज काय म्हणतात? कशी मोहरी घातली गुरुन, मज वेडची गेले भरून. सद्गुरूने मोहरी घातली आणि मला वेडच भरून गेले असं नरनाथ महाराज म्हणतात. श्रवणात पेरणी केली ती नैनी उजेड आली. माझ्या श्रवणात म्हणजे कानामध्ये पेरणी केली आणि ती उगवली कुठं? तर माझ्या नयनामध्ये उगवली. काय बोलतात संत? खरं आहे काय खोट आहे? भजने म्हणायला केलंय, ऐकायला केलंय का जाणायला केलंय, ते समजून घेतलं पाहिजे. म्हणून संत म्हणतात, जसं गातो तसं खालास तर तुला समजेल. आणि गातोय ते खायला ज्यावेळेस शिकल त्यावेळेस त्याचा अनुभव येतो. म्हणून करता ही अनुभवावं लागतंय. श्रवणात पेरणी केली ती नैनी उजेड आली. मन पवन चित्त दृढ धरून मज वेडची गेले भरून. ऐकता गजर भूल पडली, वीज आकाशात कडकडली. मन पवन चित्त एक करून मज वेडची गेले भरून. श्रवणात पेरणी केली, नयनात उगवली. मन पवन चित्त दृढ धरून म्हटलंय. मन आणि पवन चित्त दृढ धरल्यानंतर ते बघायला मिळतंय. ऐकता गजर भूल पडली, ज्यावेळी ते कानानं ऐकू लागलो त्यावेळेला भूल पडली. वीज आकाशात कडकडली, कडकडली. मन पवन चित्त एक करून मज वेडची गेले भरून. जे बघितलं ते ऐकायला मिळतंय. नऊ ग्रास घालता मुखी, दहाव्यात झाले मी सुखी. 11व्या घरा जाऊन मज वेडची गेले भरून. नरहरी नाथ गुरु भजनी, दास महिपती लागे चरणी.
माझे मी पण गेले हरून, मज वेडच गेले धरून. माता पितृवर्ग बंधू भगिनीनो, हे गुरुज्ञान आहे. ज्यानं गुरुपदेश घेतला, समजून आणि उमजून, त्याला हे ज्ञान अवघड नाही, भजन अवघड नाही, समजणं अवघड नाही, म्हणणं अवघड नाही. तेव्हा तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.